नमस्कार. दोन हजार चोवीस हे वर्ष संपलं आणि नवीन वर्षामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये आपण सर्वांनी पदार्पण केलेलं आहे आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हा सर्वांना खूप आनंदाचं भरभराटीचं जावो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार पंचवीस दहा जानेवारी वार शुक्रवार या रोजी पुत्रदा एकादशी येत आहे. बघा, दोन हजार पंचवीसमधली ही पहिली पुत्रदा एकादशी आहे आणि या एकादशीला आपण बरेच जण, काही लोक तर व्रत करतात किंवा काही लोकांची पूजा असते, प्रत्येकाची वेगवेगळे उपासना असते. तर आपल्याला या पुत्रदा एकादशीला काही नाही जमलं तर आपल्याला फक्त एक दिवा लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा, कुठे लावायचा, दिवा लावताना काय बोलायचं याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, पुत्रदा एकादशी, या पुत्रदा एकादशी नावामध्ये सर्व आहे. बघा, पुत्रदा एकादशी म्हणजे पुत्रांसाठी आईने, मातेने केलेली एकादश, उपवास म्हणा किंवा सेवा. कारण की पुत्राला चांगलं आयुष्य लाभावं, दीर्घ आयुष्य लाभावं, पुत्रामागच्या अडीअडचणी संकटे दूर व्हावीत, पुत्रासंबंधित काही समस्या असतात, आजारपण असेल, याविषयी आई आई एकादश करते, उपासना करते. याला आपण पुत्रदा एकादशी म्हणतो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना putraprapti नाही आहे, putraprapti साठी सुद्धा एकादशी करतात किंवा त्यासाठी व्रत असतं. पुत्रदा एकादशी हे व्रत असतं. हे व्रत कसं करायचं, काय करायचं याचे वेगळे नियम आहेत, हे व्रत वेगळं आहे. पण जर तुम्हाला putraprapti ची इच्छा असेल तर तुम्ही पुत्रदा एकादशी दिवशी तुम्ही आवर्जून पुत्रदा एकादशीचं व्रत करा. त्याविषयी आपला डिटेल्स व्हिडिओ तर येईलच, त्याचबरोबर तुम्ही म माहिती गोळा करून ते व्रत करा. नक्कीच पुत्रदा पुत्रदा एकादशीला हे व्रत केलं ना putraprapti. पुत्रदा एकादशी दहा जानेवारीला येत आहे, वार शुक्रवार आहे, तुम्हा सर्वांना माहीत असेल. पण या दिवशी आपल्याला फक्त एक दिवा लावायचा आहे, फक्त एक दिवा. काही सेवा या दिवशी तुम्ही नाही केली तरी चालेल. या दिवशी तुम्ही उपवास नाही एकादशीचा केला तरीही चालेल. फक्त एक दिवा आपल्याला लावायचा आहे, जेणेकरून बघा आपल्या घरावरती काही संकट असेल, अडीअडचणी असतील, आपल्या घरात जे काही संकट येणार आहे ते एकादशीला, एकादशी एवढं एवढा छान दिवस असतो किंवा ए हा एकादशी ही एकादशी चांगला दिवस आहे आणि चांगला योग आहे. तर एकादशी दिवशी किंवा आपल्या घरावरती काही संकट असतील किंवा आपल्या घराच्या बाहेर काही निगेटिव्हिटी असेल तर ती सर्व दूर होण्यासाठी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. बघा, दिवा हा तेजोमय आहे, अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचा मार्ग आहे. दिव्या दिव्यामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा असते. बघा, ज्या ठिकाणी अंधारा ठिकाणी जर आपण दिवा लावला तर त्या ठिकाणी उजेड म्हणजे प्रकाश तयार होतो. दे दिवा हा तेजोमय आहे, त्यामुळे तुम्ही हा दिवा आवर्जून फक्त दोन मिनिटाचं काम आहे. हा दिवा आवर्जून तुम्हाला पुत्रदा एकादशीला लावायचा आहे. तर त्याविषयी आपण सविस्तर पाहूया. बघा, दिवा हा तुम्हाला कसा लावायचा आहे तर सर्वात अगोदर मातीचा दिवा घ्यायचा आहे. बघा, मातीची पंती घ्या किंवा मातीचा दिवा घ्या. तर दिवाळीमध्ये आपल्याकडे पंत्या शिल्लक असतात, तर ह्या प पंत्या आपण तुम्ही स्वच्छ करून साफ करून ठेवल्या असतील, ती त्यातली तुम्ही एक पंती घेतली, दिवा घेतला तरी चालेल. अगदीच तुमच्याकडे तो दिवा नसेल तर तुम्ही नवीन दिवा खरेदी करा. अगदी मातीचा नवीन दिवा घ्या आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक वात घालायची आहे आणि वातीला वातीवरती कुठलंही तेल घाला किंवा तुपाचा दिवा लावा, जे तुमच्याकडं उपलब्ध असेल ते तुम्ही तेल घाला किंवा तूप घाला. आणि हा दिवा आपल्याला घराच्या बाहेर लावायचा आहे. बघा, घराच्या बाहेर म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर आपल्याला दिवा लावायचा आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा कुठे लावायचा, तर उंबऱ्याच्या बाहेर आपल्याला हा दिवा लावायचा आहे, म्हणजेच डाव्या बाजूला हा दिवा लावायचा आहे. तर डावी बाजू कुठली, तर बघा, तुम्ही घरातून बाहेर पडताय, बाहेर पडताना तुमच्या हाताच्या डाव्या बाजूला हा दिवा लावायचा आहे. म्हणजे बघा, जर तुमच्या घराचं तोंड प पूर्वेला असेल, बघा घराचं तोंड पूर्वेला असेल तर तुम्ही बाहेर पडताना तुमचंही तोंड पूर्वेला होणार आहे. तर पूर्वेला तोंड होताना तुमच्या डाव्या हाताला म्हणजेच उत्तरेला, डाव्या हाताला म्हणजेच उत्तर दिशेला हा दिवा येणार आहे. तर तुम्हाला घराच्या बाहेर डाव्या बाजूला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आता हा दिवा बोल प्रज्वलित करताना काय बोलायचं ते विषयी सांगते. तर हा दिवा आपल्याला लावायचा आहे. याविषयी या दिवा लावताना आपल्याला कुठलेही मंत्र बोलायचे नाहीत, स्तोत्र बोलायचे नाहीत किंवा कुठलेही काही इच्छापेक्षा बोलायच्या नाहीत. फक्त आपल्याला मातीचा दिवा तेल घालून फक्त दिवा प्रज्वलित करायचा आहे, जेणेकरून आपल्या उंबरठ्यावरती अंगणामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त प्रदा सकारात्मक ऊर्जा तयार होईल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल, जेणेकरून आपल्या घराची लक्ष्मी माता आहे ती स्थिर राहील आणि घराभोवती काही घरावरती काही संकट येणार आहे तो दिवा स्वतःकडे खेचून घेतो आणि आपलं आपल्याला तेजोमय प्रकाश देत असतो, सकारात्मक ऊर्जा हा दिवा देत असतो. त्यामुळे फक्त आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कसा लावायचा हे तुम्हाला समजलं असेल. तर फक्त एक पुत्रदा लक्षात ठेवा, पुत्रदा एकादशीला त्या दिवशी सायंकाळी हा दिवा लावायचा आहे. आता दिवा लावण्याचा टाईम काय आहे तर बघा, सायंकाळच्या वेळी म्हणजे सात वाजता, सात वाजता तुम्ही हा दिवा लावा, जेणेकरून अंधार पडेल. अंधार साडेसहालाही होतो. जर साडेसहा वाजता अंधार झाला म्हणजे तिन्ही सांजेला दिवस मावळल्यानंतरनं आपल्याला साडेसहा ते सातच्या दरम्यान हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा किती वेळ ठेवायचा, तर हा दिवा तुम्ही तेल संपेपर्यंत ठेवायचा आहे. म्हणजे ते वातीत जे तेल ओतलेलं असते ते तेल संपेपर्यंत हा दिवा तेवत ठेवायचा आहे. तुम्ही स्वतःहून हा दिवा विझवायचा नाही. दिवा जेव्हा आपोआप विझेल तेव्हा आपल्याला हा दिवा विझून द्यायचा आहे. स्वतः आपण स्वतःहून दिवा विझवायचा नाही. तर दिवा विझल्यानंतर न काय करायचं, तर दिवा विझल्यानंतर तुम्ही हा दिवा उचलून ठेवू शकता, पुन्हा तो दिवा तुम्ही वापरू शकता. पण की हा दिवा तुम्हाला परत न फेकून द्यायचा आहे किंवा वा वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे असं काही नाही. हा दिवा तुम्ही परत पुन्हा एकदा वापरू शकता. तर फक्त आपल्याला पुत्रदा एकादशी दिवशी हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्या घराच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेर डाव्या बाजूला. तर नक्की आवर्जून करा. अगदी दोन मिनिटाचं काम आहे, फक्त एकच दिवस, फक्त शुक्रवार या दिवशी आपल्याला पुत्रदा एकादशी येत आहे, या दिवशी आपल्याला फक्त हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याविषयी मी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तरीसुद्धा कोणाला काही शंका असतील, अडचणी असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, त्यावरती तुम्हाला नक्कीच उत्तर मिळेल. तर झालेली सेवा स्वामींचरणी दत्ताचरणी रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या छानशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओला एक लाईक करा. जर तुम्हाला ही माहिती थोडी जरी हेल्पफुल वाटली तर लाईक करा आणि तुमच्या नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून ज्यांना याची गरज आहे ते नक्कीच हा दिवा प्रज्वलित करतील आणि त्याचं पुण्य आपल्या पदरी पडत असतं. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. एक जर काही शंका असेल तर कमेंट करा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत मन लावून ऐकल्याबद्दल खरंच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.